नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेला नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली चार हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे पाच, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली सहा हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सहाशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे चाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली सहा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली बत्तीस हजार एकशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याची आवक आली दहा हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे चाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.